तुमच्या घराची दिशा तुमचं नशीब ठरवते. जाणून घ्या कोणती दिशा देते धन, आरोग्य आणि सुखशांती. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं supriya vibes या आपल्या प्रेरणादायी आणि आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत दिशेनुसार घराचे vastushastra कसे असावे, जिथे वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून प्रत्येक दिशेचे महत्त्व वेगवेगळं असतं. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी आपल्या supriya vibes चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. ईशान्य दिशा ही दिशा देव, ज्ञान आणि शुद्धतेची दिशा मानली जाते. येथे तुम्ही नेहमी शुद्ध पाणी भरलेला तांब्या, देवघर किंवा पाण्याचा साठा ठेवू शकता. पांढरा रंग या ठिकाणी वापरणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. येथे चुकूनही डस्टबिन, बाथरूम, चप्पल स्टँड किंवा मोठी झाडं असणे टाळा. स्वयंपाकघर किंवा कट ईशान्य दिशा असणे टाळा. अशा वास्तूमुळे आजारपण, संकट येऊ शकतात. जर इथे देवघर असेल तर रोज स्वस्तिक काढा व पूजन करा. हे फार शुभ मानले गेले आहे. दाम्पत्यांनी या दिशेला झोपणे टाळावे, यामुळे भांडणं वाढू शकतात. पूर्व दिशा ही दिशा प्रकाश आणि विकासाची आहे. येथे जर उतार असेल तर सुखसमृद्धी आणि लक्ष्मी घरात नांदते. स्वच्छ मोकळी जागा ठेवल्यास यामध्ये सकारात्मक ऊर्जा सदैव वास करते. मुख्यद्वार व दिवाणखाना जर पूर्व दिशेला असेल तर घरामध्ये आर्थिक स्थैर्य लाभते. टॉयलेट टाळा. या ठिकाणी जर टॉयलेट असेल तर यामुळे हृदयविकाराचे आजार होऊ शकतात. भिंतींना पांढरा, फिकट गुलाबी किंवा क्रीम रंग शुभ मानला गेला आहे. तुम्ही या ठिकाणी ज्या भिंती असतील त्यांना पांढरा रंग किंवा फिकट गुलाबी रंग देऊ शकता. तसेच या दिशेला फुलांची झाडे लावल्यास शांतता नांदते. आग्नेय दिशा. स्वयंपाकघरासाठी आग्नेय दिशा ही सर्वोत्तम दिशा मानली गेली आहे. जर या ठिकाणी तुमचे स्वयंपाकघर असेल तर त्या घरामध्ये सदैव अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद राहतो, वास राहतो. तसेच या ठिकाणी जर विजेच्या वस्तू असेल, जसे की मीटर असेल, मोटर असेल, त्या ठेवल्या तर अगदी उत्तम. येथे विहीर, पाण्याची टाकी असणे टाळावे, यामुळे अपघात आणि शत्रूंचा त्रास होऊ शकतो. ही दिशा सदैव स्वच्छ ठेवा, यामुळे महिलांना आरोग्यदायी फायदे होतात. या दिशेला जर दोष असतील तर येथे सदैव लाल दिवा लावा, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाढेल. दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला कधीही मुख्य प्रवेशद्वार नको, यामुळे आजारपण वाढते. या दिशेच्या भिंती सदैव जाड आणि उंच असाव्यात. या दिशेला पंचमुखी मारुतीचा फोटो लावणे टाळा. उंच झाडे आणि जिना या ठिकाणी शुभ मानला जातो. जर या ठिकाणी तुमचे तळघर असेल तर यामुळे घरात अकाल मृत्यूचा योग येतो. नैऋत्य दिशा.
ही दिशा घरात सर्व दिशांपेक्षा उंच असावी. तसेच वडीलधाऱ्यांचे बेडरूम आणि तिजोरी नैऋत्य दिशेस असावी. नैऋत्य दिशेला जर कट असेल किंवा दरवाजा असेल तर मानसिक आजार, आत्महत्येचे विचार येऊ शकतात. गाडी पार्किंग किंवा पाण्याची टाकी जर नैऋत्य दिशेला असेल तर अत्यंत शुभ मानले गेले आहे. पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला संडास बाथरूम असणे अत्यंत शुभ आहे. पश्चिम दिशेला जर उतार असेल तर या घरात सदैव स्त्रीचे प्रभु-, प्रभुत्व राहते आणि जर ही दिशा उंच असेल तर पुरुषांना कीर्ती मिळते, त्यांच्या व्यवसायात त्यांना यश मिळते. वायव्य दिशा. वायव्य दिशेला लहान मुलांची खोली असावी, जिना असावा, तसेच वरच्या मजल्यावर पाण्याची टाकी अत्यंत शुभ मानली गेली आहे. जर घरातील अविवाहित व्यक्तींचे लग्न होत नसेल तर तुम्ही जर वायव्य दिशेला झोपलात तर याची नक्कीच तुम्हाला मदत होऊ शकते. वायव्य दिशेला टॉयलेट असल्यास काहीच हरकत नाही. उत्तर दिशा. ही दिशा साक्षात कुबेरांची दिशा आहे. या ठिकाणी जर तुमची तिजोरी असेल किंवा मुख्य दरवाजा जरी असेल तर धनसंपत्तीची घरामध्ये भरभराट राहते. पाण्याचा साठा जरी असेल तर अत्यंत शुभ. ही दिशा सदैव स्वच्छ ठेवा. या दिशेला सदैव फुलझाडे व शोभेची झाडे लावा, त्यामुळे घरात सदैव लक्ष्मीचा वास राहतो. ही सर्व माहिती शास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार दिली गेली आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. अशाच प्रेरणादायी व ज्ञानवर्धक माहितीसाठी supriya vibes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.